पुढील दोन दिवस राज्यात गारपीट, कोणत्या भागात पाऊस तर कोणत्या भागात गारपीट, काय म्हणतात सुप्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा अंदाज. राज्यात गेल्या काही दिवसापासून अवकाळी पावसाने अक्षरशः कहर माजवलाय. सध्या काढणीला आलेल्या पिकांची गारपिटीने अक्षरशः राखरांगोळ केले. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात गारांसह पाऊस झाल्याने शेतकरी चांगलाच हवालदिल झालाय. अशातच आता प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याकडून नुकताच अंदाज वर्तवण्यात आलाय. या अंदाजानुसार उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिकच्या काही भागात हलका पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली. पश्चिम महाराष्ट्रातही ढगाळ वातावरण राहणार असून तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. तसेच राज्यात दोन मार्चपर्यंत वादळी वाऱ्यासह गारपिटीस पोषक वातावरण असल्याचे सांगण्यात आले. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.